मागच्या भागात आपण पाहिलं, शलू कॉलेजमधल्या ग्रुपसोबत सापुताऱ्याला आली आहे. अचानक तिथे एका घरात तिला अचला भेटते. त्या भेटीत तिला समजतं की अचला आता कोणाची तरी बायको आहे आणि एका मुलाची आई आहे. पण ती तिथे कशी आली हे समजत नाही, कारण अचला मनोरुग्ण अवस्थेत आहे. ती घरातून निघून गेल्यानंतर काय झालं ते सांगू शकत नाही, इथून कुठे जाऊ शकत नाही, असहाय्य आहे. तिला पवन आणि निशांत या व्यतिरिक्त काहीही आठवत नाही. हे समजल्यावर शलूच्या ग्रुपमधले सगळे तिला मदत करायचं ठरवतात, पण काय करायचं समजत नाही. मोबाईलला रेंज नसल्यामुळं शलूच्या किंवा अचलाच्या घरी कळवता येत नाही. शलू अचलाच्या आईवडिलांना विचारल्याशिवाय अजून काही करायला तयार होत नाही. ते कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनमध्ये जातात, पण पुराव्याअभावी कंप्लेंट नोंदवून घेतली जात नाही. शेवटी तिथून जाण्यापूर्वी निदान अचलासोबत नेमकं काय झालं हे शोधून काढायचं असं ठरतं आणि सगळे जिथे अचलाला पाहिलं होतं तिथेच येतात. आता ऐकूया पुढे. सगळा मानवी जीवनपटच काळ्या पांढऱ्या प्रसंगांनी विणलेला असतो. त्यात जन्मापासून मृत्यूपर्यंत नात्यांची वीण पडतच असते. कधी घट्ट, कधी सैल, कधी सुटते, कधी तुटते. पण माणसाच्या आयुष्यात जिव्हाळ्याचं एक घट्ट नातं असावं लागतं. त्याचं टोक हातातून सुटलं तर माणूस निराधार होतो. अचलाला किती नाती होती, जन्मापासूनची, लग्नानंतरची आणि ही आताची, पण तरीही अचला निराधार होती. आधी ती आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती, भावाची लहान बहीण होती. लग्नानंतर निशांतची लग्नाची बायको झाली. झालंच तर ती सांगत होती तशी त्याच्या मुलाची आई होती. पण तरीही आता ती ज्या परिस्थितीत होती तिथे ती कोणाची कोण होती तेच शोधून काढण्यासाठी आम्ही अचलाला आपल्या घरात ठेवणाऱ्या त्या बाईविषयी चौकशी करायची ठरवत होतो. पण तिची चौकशी करायची कोणाकडं आणि कशी? पहाटेच आम्ही सगळे निघालो. कालच्या त्या दुकानात जायचं, जमलं तर आजूबाजूच्या दुकानात त्या बाईविषयी विचारायचं असं ठरलं होतं. पण तिथे गेल्यावर ते दुकानच ओळखता येईना, कारण आज कुठल्याच दुकानात ती बाई बसलेली दिसली नाही. शिवाय सगळी खेळण्याची दुकानं सारखीच दिसत होती. ते घर शोधायचं म्हटलं तरी प्रत्येक दुकानाच्या मागे तसंच प्रत्येकाचं घरसुद्धा होतं. म्हणून मग आधी आम्ही गडावर गेलो, देवीचं दर्शन घेतलं आणि पुजाऱ्यापासून ते देवळात जो येईल त्याला माझ्या मोबाईलमधला अचलाचा फोटो दाखवत विचारत सुटलो, तुम्ही हिला कुठं पाहिलंय का? पण अचलाला पाहिलं म्हणणारं कोणीही भेटलं नाही. शेवटी मार्केटमधल्या दुकानात चौकशी सुरू केली. तिथेही सगळीकडे तोच अनुभव आला. अचलाबद्दल कोणी काही सांगायला तयार नव्हतं. कोणाला विचारलं की त्याचा चेहरा वेगळंच बोलायचा आणि तो सांगायचा काही वेगळं. म्हणजे अचला तिथे कशी आली याबद्दल त्यांनाही संशय आहे असं वाटत होतं, पण आम्हाला ते आमच्यावरच संशय आल्यासारखे विचारायचे. ही पोरगी कोण म्हणायची तुमची आणि तुम्ही तिला असं शोधताय कशापायी? आम्ही म्हणालो, ती आमच्या नात्यातली आहे, अचानक हरवली. तर हसून म्हणायचे, <laughs> अहो हरवाय ती काय लहान पोर हाय वय? 20 वर्षाची म्हणता, मग आता एवढी मोठी पोरगी घरातनं नाही शिवते म्हणजे तसंच काहीतरी कारण असेल ना. त्यांचं डोकं दुसरीकडे चालून त्याने काही विचारायच्या आधी मग सांगायला लागायचं, हरवली म्हणजे कुठेतरी गेली, तिचं डोकं जरा बरोबर नाही, डोक्यावर थोडा परिणाम झालाय. तरीही पुढे असायचंच. अव मग तिला एकटीला कशी सोडली तुम्ही? तेव्हा ती थोडी बरी होती, नेहमीसारखी कामावर गेली होती. येताना कोणाला तरी घाबरून लपून बसली असणार, असं करायची ती. नंतर यायची, पण यावेळी आलीच नाही. कुठे गेली की कोणी पळून नेली माहीत नाही. सगळीकडे शोधलं, आता इकडे आहे कळलं म्हणून इकडे आलो. पण ती हितच हाय असं कोण म्हणलं तुम्हाला? कालच कोणीतरी पाहिली होती तिला इथं. मग त्यासनीच विचारायचं होतं कुठं पाहिलं ते. इथेच मार्केटमध्ये दुकानात पाहिलंय सांगितलं. पुढं सांगायचं की नाही समजत नव्हतं. अव पण एवढं मोठं मार्केट, एवढी समधी दुकानं, ती गावायची कशी? आणि हितच राहिली असेल कशावरनं? हिथं आली तशी अजून बी कुठं गेली असेल की? म्हणून तर असं सगळ्यांना विचारतोय ना. यावर उत्तर असायचं, म्या कुठं नाही बघितली बा. दुपार झाली तरी हेच चाललं होतं. प्रत्येक दुकानाच्या मागे प्रत्येकाचं घर शोधायचं तर रात्र झाली असती आणि असं करू शकत नव्हतो. धीर सुटत चालला होता. सगळेच वैतागले होते. मग कधी कोणाला तरी रागानं म्हणायचो, तुम्ही तिला पाहिली का? कुठे पाहिली ते सांगा, नंतर बाकीची माहिती सांगतो, उगाच चौकशा नको. असंच चाललं होतं आणि एक दारुडा पावला. पावला म्हणजे, पाहुणं 10 रुपये द्या की, कालपासनं उपाशी हाय, आता पतूर पोटात अन्नाचा एक दाना नाही बघा, असं म्हणत आमच्या मागे मागेच यायला लागला. तारवटलेला दिसत होता आणि सगळ्या अवतारावरून दारुडाच वाटत होता. सहज आमच्यातल्या दोघांनी त्याला धरला आणि अचलाचा फोटो दाखवला. हिला पाहिलंस का सांग, हिची माहिती दिलीस तर 10 काय 50 रुपये देतो, वर दारू बी पाजतो. दारू पाजतो म्हणताच त्याने अचलाचा फोटो हातात घेतला आणि तो पाहिल्याबरोबर बोलला, ही तर आमच्या शंकराची बाईल हाय. शंकराची बाईल? हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे अचलाचं पुन्हा लग्न झालं होतं? त्या घरात ती कोणाची तरी बायको म्हणून राहत होती. ही माहिती खूपच धक्कादायक होती. दोघा तिघांनी त्याला लगेच दारूच्या दुकानात घेऊन सगळी माहिती काढली. जी माहिती मिळाली ती मन सुन्न करणारी होती. ते अगदीच अनपेक्षित होतं असं नाही, पण माझं मन ते स्वीकारायला तयार नव्हतं. अचला आता त्या कोणा शंकरची दुसरी बायको गौरा होती. पण तो सांगत होता तसं शंकरने खरोखर अचलाशी लग्न केलं होतं की नाही माहीत नव्हतं. इथे सगळ्यांना हेच माहीत होतं. शंकर मुंबईला वॉचमॅनची नोकरी करीत होता आणि त्याच्या पहिल्या बायकोला पार्वतीला मूल होत नव्हतं म्हणून 1 वर्षापूर्वी त्याने मुंबईहून ही दुसरी बायको करून आणली होती. तसं शंकरने सगळ्यांना सांगितलं होतं.
आता मला त्या बाईचा कालचा माझ्यावरचा राग का होता ते समजलं. अचला तिच्यासाठी महत्वाची होती. कुठल्याही परिस्थितीत ती अचलाला घरातून जाऊ देणार नव्हती. त्या बाईला मूल होत नसल्यानं सवत तर आलीच असती, पण अचला सवत असणं फायद्याचं होतं, कारण ती मूल तर देणार होती, पण तिच्या नवऱ्याला तिच्यापासून तोडणार नव्हती. शिवाय ती जसं ठेवेल तशी राहणार होती. स्वतःहून सोडून जाण्याचीही शक्यता नव्हती. पण एक भीती होती, पुढे कदाचित ते मूल थोडं मोठं झाल्यावर ते अचलाला कुठेही सोडून देऊ शकत होते. इथे अचलाचं विचारणारं कुणीच नव्हतं. असं असेल तर हा सरळ सरळ गुन्हा होता. अचला मनोरुग्ण होती. तिच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन तिला आणून घरात ठेवणं, तशा नकळत्या अवस्थेत तिच्याशी लग्न करून तिला मूल होऊ देणं आणि हे सगळं लपवून ठेवणं हा मोठा गुन्हा तर होता. पण तसं सिद्ध करण्यासाठी पुराव्याची गरज होती. त्यासाठी तिच्या घरच्यांना कळवणं गरजेचं होतं. पण आम्ही आधी शंकरला भेटायचं ठरवलं. अचला शंकरला कुठे सापडली की त्याने तिला पळवून आणली आणि नुसतीच घरी ठेवली की ऐकलं होतं तसं खरोखरच तिच्याशी लग्न केलंय. त्याने तिच्या दागिन्यांचं काय केलं, आधी हे सगळं समजणं गरजेचं होतं. आणि वाटलं अचलाविषयी आम्हाला सगळं माहीत असल्याचं सांगून थोडी दमदाटी केली तर शंकर खरं बोलण्याची शक्यता आहे. आम्ही त्या दारुड्यानेच आम्हाला सांगितलेला शंकर मानेचा पत्ता शोधत शंकरच्या घरी गेलो. सुखाच्या शोधात माणूस कुठे कुठे भटकतो. वेळ, काळ, दिवसरात्र, स्थिती, परिस्थिती सगळं काही विसरून सुखाचा ध्यास घेऊन कशा कशाच्या मागे धावतो. पण तो विसरतो, सटवीने जन्मताना कपाळावर लिहिलेलं खोडता येत नाही, म्हणूनच बदलताही येत नाही. अचलाचं असंच तर झालं होतं. आमच्या आधी तिचं नशीब धावलं होतं आणि त्याला थांबवणं आमच्या कुवतीबाहेरचं होतं. जे घडायचं ते घडून गेलंच होतं आणि कदाचित पुढे घडणार होतं तेही घडायचं तसंच घडणार होतं. आई म्हणाली होती तसं. कारण अचला अशा विचित्र परिस्थितीत सापडली होती की आता कितीही प्रयत्न केले तरी तिचं आयुष्य बदलून पुन्हा पहिल्यासारखं करता येणं शक्य नव्हतं. आम्ही शंकर मानेला भेटायला चाललो होतो खरे, पण आमच्या मनात कितीतरी प्रश्न होते. आतापर्यंत जे समजलं होतं त्यावरून तरी ते सगळं खरं असलं नसलं तरी व्यक्तिशः अचलाच्या परिस्थितीत असा काय मोठा बदल होणार होता. अचलाला शंकरच्या तावडीतून बाहेर काढलं तरी आता तिचं आयुष्य नको त्या वळणावर वळलं होतंच. समजा सगळं समजल्यावर आम्ही तिच्या घरच्यांना कळवलं असतं आणि त्यांनी तिला घरी नेलंही असतं तरी तेही तिला असंच ठेवणार होते. आणि आम्ही अगदी तिची ट्रीटमेंट करायची असं ठरवलं असतं तरीही ती कुठल्या तरी एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये पडून राहणार होती. कदाचित त्यातून पूर्ण बरी झाली तरी निशांतचं आता लग्न झालं होतं. तो तिला अशा अवस्थेत बायको म्हणून कधीच स्वीकारणार नव्हता आणि तिच्या मुलालाही. उलट तो तिच्या घरच्यांवर फसवणुकीचा आरोप करू शकत होता. त्यात मग कोर्ट कचेरी, आरोप प्रत्यारोप झाले असते. त्याचाही पुन्हा अचलाच्या मनावर परिणाम होणार होता. कदाचित निशांतने लग्नात त्याने केलेल्या खर्चाची मागणीही केली असती. सगळंच प्रकरण वेगळ्या वळणावर गेलं असतं आणि त्याचाही दोष अचलालाच लागणार होता. आता ती सगळ्यांसाठी कटकटीचीच ठरणार होती.
एकूणच आम्ही अचलाच्या भविष्याविषयी आता फार आशावादी नव्हतो, पण इतका प्रयत्न केलाच आहे, पुन्हा इथे आलोच आहोत तर एकदा काय ते खरं खोटं करूनच घ्यावं म्हणून आम्ही शंकर मानेच्या घरी गेलो आणि नशिबाने शंकर माने घरी भेटला सुद्धा. असं म्हणायचं कारण शंकर मुंबईत वॉचमनची नोकरी करीत होता आणि इथे गावात फक्त सुट्टीतच कधीतरी येत होता. नेमका बरं नव्हतं म्हणून सुट्टी घेऊन आजच घरी आला होता, म्हणून आम्हाला भेटला. आम्ही गेलो तेव्हा शंकर बाहेरच पडवीत खाट टाकून बसला होता. विशेष म्हणजे आम्हाला बघून त्याला आम्ही कशासाठी आलो आहोत याचा अंदाज आला असावा असं वाटलं, तरीही तो अजिबात घाबरलेला दिसत नव्हता. उलट स्वतः इकडून तिकडून खाटा गोळा करून त्याने आमची बसायची सोय केली आणि बायकोला म्हणजे मी काल पाहिलेल्या त्या बाईला पार्वती अशी हाक मारून बाहेर बोलावून घेतलं आणि मुंबईचे पाहुणे आहेत असं सांगून आमच्यासाठी चहा पाण्याचं बघायला सांगितलं. असं वाटत होतं आम्ही त्याला भेटायला येणार याची बातमी त्याला आधीच लागली होती आणि कधीतरी असं काहीतरी होईल हे सुद्धा अपेक्षितच होतं. पहिल्यांदा मी शंकरला सांगितलं, आम्ही अचलाचे मित्रमैत्रिणी आहोत आणि मी काल तिला इथंच पाहिले, तिला भेटले सुद्धा आहे. मी तिची बालमैत्रीण आहे. सुरुवातीपासून तिच्या बाबतीत काय काय झालं ते सगळं मला माहीत आहे आणि आता तुम्ही काय केलंय तेही समजले. पण एवढंच ऐकून शंकर खूप मोठमोठ्याने हसला. आम्ही त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिलो, कारण आम्हाला अपेक्षित होतं तसं काहीही घडत नव्हतं. शंकर घाबरला तर नव्हताच, उलट मला वेड्यात काढत होता. गोंधळल्याने कोणाचीही काहीच प्रतिक्रिया आली नाही. उलट आम्हीच आता शंकर काय बोलतो याची वाट पाहत होतो. तसं आमच्यापैकी कोणीतरी काहीतरी बोलायला गेला, पण शंकरने हात वर करून त्याला थांबायचा इशारा केला. शंकरच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश नव्हता. आत्तापर्यंत मी सगळ्यांना इतकंच सांगितलं होतं की लग्न झाल्यानंतर 2 दिवसांनी निशांत अचलाला माहेरी घेऊन गेला. माथेरानला जायचं होतं, नंतर गावाला जायचं होतं, यात सहज 15-20 दिवस जाणार होते. तर त्याआधी अचलाने आईबाबांना भेटून यावं म्हणून तो तिला माहेरी घेऊन गेला. पण अचलाच्या आईला तेव्हाच अचलाचं वागणं थोडंसं विचित्र वाटलं होतं. ती सारखी निशांतच्या काकांची भीती वाटते म्हणत होती. तिला निशांत बरोबर कुठेही पाठवणं धोक्याचं होतं, म्हणून तिच्या आईबाबांनी तिला ताप आलाय असं सांगून माहेरीच ठेवून घेतलं. त्या 4 दिवसात औषध घेतल्यावर ती थोडी नॉर्मल वागते असं वाटत होतं. तिने एकदाही निशांतच्या काकांचं नाव घेतलं नव्हतं आणि निशांतने फोन केला तेव्हा त्याने कशी आहेस असं विचारलं तर बरी आहे असं म्हणाली होती. निशांतने विचारलेल्या सगळ्याला नेहमीसारखं होय नाही करत उत्तरही देत होती. म्हणून त्यांना वाटलं आता तिला सासरी पाठवायला हरकत नाही, शिवाय अजून काही दिवस ठेवून घ्यायचं तर दुसरं काही कारण देता आलं नसतं. आणि निशांत आला तेव्हा त्याच्यासोबत तिला पाठवून द्यावंच लागलं, पण तिच्यासोबत औषधं दिली होती. बाहेर जायचा प्लॅन तर कॅन्सल केलाच होता, पण निशांतने गावाला घेऊन जायचं ठरवलं तर त्यांनी ते सुद्धा तात्पुरतं कॅन्सल करायला लावलं होतं. निशांतला सांगितलं होतं, आता पुढे पावसाचे दिवस येतील, आत्ताच तापातून उठलीये, तिकडे जाऊन पुन्हा आजारी पडली तर?
शिवाय ती याआधी गावाला कधी गेलेली नाहीये. त्यापेक्षा तुम्ही आता घरातले सगळेच जातील तेव्हा गणपतीलाच जा. अचलाला निशांच्या काकांची भीती वाटत होती तर तिला तिथून बाहेर काढण्यासाठी सांगितलं होतं. तोपर्यंत त्या नव्या घरी शिफ्ट करून घ्या. या काळात अचलाला गावाला जाण्यापूर्वी बरं व्हायला थोडा वेळ मिळेल असं वाटलं, पण 2 दिवसात लगेच शिफ्ट करता आलं नव्हतं, कारण तिथे त्याआधी भाडेकरू ठेवलेले होते. नवीन लग्न झालेल्या जोडप्याने राहायला जायचं तर थोडं रंगकाम वगैरे करून घ्यावं लागणार होतं. ते काम सुरूही केलं होतं आणि झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात शिफ्टिंग करायचं ठरलं होतं. पण निशांतला वाटलं शिफ्टिंगसाठी सुट्टी घ्यावीच लागणार, पुन्हा गणपतीतही सुट्टी घ्यावी लागेल आणि आता उगाच कशाला घरात बसून सुट्टी फुकट घालवायची, म्हणून तो ऑफिसला जायला लागला. आणि अचलाच्या आजाराची कल्पना नसल्यानं त्यानं तिलाही ऑफिसला पाठवून दिलं होतं. त्यात अचलाने सोबत दिलेली औषधं घेतली नसावीत आणि त्यानंतर जे झालं ते समोर होतं. आजची आईच काल मुलगी असते. तिच्या नकळत्या वयातल्या भातुकलीचाच जाणत्या वयात संसार होतो. समजायला लागल्यापासूनच तिचा हा असा खेळ मांडण्या मोडण्याशी संबंध असतो, म्हणूनच की काय, पण तिच्या मनाच्या ऐलपैल सतत आपला खेळ विस्कटण्याचं भय दबा धरून बसलेलं असतं. प्रत्येक घरात मुलगी जन्माला येते तेव्हाच ती पुढे कायम आपल्यासोबत नसेल हे दुःखही जन्म घेत असतं. ती जसजशी मोठी होत असते तसा तिच्या विरहाचा क्षणही जवळ येत असतो. म्हणून मुलीच्या भविष्याची स्वप्न रंगवताना आता कधीतरी ती आपल्याला दुरावणार या काळजीनं आईबापाच्या काळजात घर केलेलं असतं. पण तिचा आपला संसार सुरू होणार, तिला तिचं घर मिळणार आणि तिचं जीवन मार्गी लागणार याच आशेने आईबाप मुलीला दुसऱ्याच्या हाती सोपवतात. योग्य वयात योग्य स्थळी पडावी म्हणून धडपडतात. मग आपल्या मागे आपल्यासारखंच कोणीतरी तिची जबाबदारी घेणारं आहे असं समजून आश्वस्त होतात. अचलाच्या आईबाबांनीही निशांतचं स्थळ हातचं जाऊ नये म्हणून घाईघाईत अचलाचं लग्न लावून दिलं होतं. पण म्हणूनच तर अचलाच्या संसाराचा खेळ असा मांडता मांडताच पुरता विस्कटला होता. अचलाचं संसाराचं स्वप्न काय होतं हे तिचं तिला तरी दिसलं होतं का कोण जाणे. आणि दिसलं असलंच तरी ते डोळ्यात उतरण्यापूर्वीच विरून गेलं होतं. आता त्या स्वप्नाचा एक तुकडा, तिचं ते बाळ, त्याला पदरात घेऊन ती खुश होती. आज सगळ्या जगाचा विसर पडलेल्या मनस्थितीतही ते एकच तिच्या जगण्याचं सुखाचं निमित्त होतं. आणि कोणी तेच हेरावून घेतलं तर ती कशी जगेल या भीतीनेच आम्ही शंकरपर्यंत पोहोचलो होतो. आमची ही भीती शंकरपासूनच सुरू झाली होती आणि त्याच्याकडे गेल्यावर संपणार असं वाटलं होतं. पण शंकरच्या वागण्यावरून तरी असं दिसत होतं की आम्हाला वाटलं तेवढंच नसावं, अजूनही काहीतरी घडलेलं आहे म्हणून शंकर निर्धास्त आहे अशी शंका येत होती. शंकर खरं काय ते सांगणार होता. तो मला म्हणाला, तुम्ही तिच्यासाठी एवढा जीव टाकत हितवर आले म्हणून सांगतो. तुम्ही विश्वास ठेवा अगर नका ठेवू, पण मी सांगन त्याच्यातला एक सबूत बी खोटा नाही ठरायचा. माझ्या माईची आण घेऊन सांगतो. आमच्यासमोर चहा पाणी आल्यावर फारसे आढेवेढे न घेता त्याने स्वतःहून सांगायला सुरुवात केली. त्या दिवशी तो गावाला चालला होता. हल्ली त्याच्या वरचेवर सुट्ट्या झाल्या होत्या, म्हणून तो काम करत असलेल्या त्या हाऊसिंग सोसायटीने त्याला कामावरून काढून टाकलं होतं. पण त्याला त्याची फिकीर नव्हती. उन्हाळी सुट्टीचे दिवस होते, त्यामुळे गावात गेल्या 15-20 दिवसापासून देवीच्या गडावर सुद्धा पर्यटकांचा सीझन सुरू झालेला होताच आणि पुढे पुढे पावसाळ्यात श्रावण भाद्रपदात गर्दी वाढतच जाणार होती. तेव्हा काही ना काही काम तर मिळणारच होतं. शिवाय त्याचं स्वतःचं दुकानही होतंच. म्हणून आता थोडे दिवस मुंबईच्या कामाला सुट्टीच द्यायची असं ठरवून तो गावाला चालला होता. तसं या सीझनमध्ये मुंबईत नोकरी असेल नसेल तरी आजवर तो असंच करत आला होता. शंकर ट्रेनमध्ये चढून रिकामी सीट शोधत असताना खिडकीजवळच्या सीटवर त्याला अचला दिसली. एकटीच बसलेली होती. अचलाला त्याने पाहिल्याबरोबर ओळखलं. शंकर पूर्वी अचलाच्या हाऊसिंग सोसायटीत वॉचमॅन होता. तेव्हा कित्येकदा त्याने अचलाला बाहेर जाताना येताना पाहिलं होतं. पण ट्रेनमध्ये अचलाला एकटी बसलेली बघून त्याला थोडं आश्चर्य वाटलं. कारण शंकर अचलाला, विशेष म्हणजे तिच्या बाबांना चांगलंच ओळखत होता. म्हणूनच तिचे बाबा तिला कधी एकट्यानं प्रवास करायची परवानगी देणारच नाहीत हे त्याला पक्कं माहीत होतं. नव्हे, तशी खात्रीच होती. शिवाय अचला एकदम साधी, नाकासमोर चालणारी मुलगी होती आणि थोडी भित्रट होती. ती अशी एकटीने कुठे प्रवासाला जाण्याची शक्यता अजिबात नव्हती. पण त्याने विचार केला, कुणीतरी असेलही सोबत, खाली उतरलं असेल, ट्रेन सुटताना येईलच. पण ट्रेन सुटायची वेळ झाली तरी कोणी अचलासोबत येऊन बसलं नाही. त्याने आजूबाजूला नजर मारली आणि नंतर उठून डब्यात सगळीकडे फिरून पाहिलं, पण ट्रेनमध्ये तिच्या घरचं किंवा घरी येणाऱ्यांपैकी कोणी दिसलं नाही. थोड्या वेळानं ट्रेन सुटली. अचलाचं कोणीच आलं नाही. तेव्हा शंकरची खात्री पटली, अचला एकटीच कुठेतरी चालली आहे. तो अचलाच्या सीटवर तिच्या शेजारी जाऊन बसला. शंकरला पाहताच अचलाच्या चेहऱ्यावर ओळखीचे भाव दिसले. त्याला हुरूप आला. त्याने हसून तिला विचारलं, आता एकलंच कोणीकडे चाललायसा म्हणायचं? पण अचला काहीच बोलली नाही. कसं नुसं हसली. बरीच घाबरलेलीही दिसली. पण एकटी होती म्हणून घाबरली होती की तो असा ओळख काढून सलगी करायला गेल्यामुळं घाबरली, त्याला काही अंदाज येत नव्हता. काय सांगावं, घरातून निघाली असेल एकटीच, पण कदाचित उतरल्यावर तिकडेच कुणीतरी घ्यायला येणार असेल असा विचार करून तो गप्प राहिला. तरीही नक्की काय भानगड आहे ते पाहावं म्हणून तिथे तसाच तिच्या शेजारीच बसून राहिला.
शंकर आता अचलाच्या शेजारी बसल्या बसल्या तिला त्याच्या बेरक्या नजरेने न्याहाळत होता. ती पदर गळ्याभोवती घट्ट गुंडाळून घेऊन बसली होती. ती तिची नेहमीची सवय होती, पण ती नेहमीसारखी दिसत नव्हती. खूप काळजीत असल्यासारखी वाटली. जसं मनात नसताना तिला आत्ता अचानक तातडीने कुठंतरी जावं लागतंय असं वाटलं त्याला. त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणी दुसरं प्रवासी आलं नव्हतं. शंकरने मग तिच्या आजूबाजूला वर खाली चेक करून पाहिलं. आश्चर्य म्हणजे लांबच्या प्रवासाला जात असूनही तिच्याजवळ काहीच सामान नव्हतं. फक्त तिच्या मांडीवर बायका ऑफिसला जाताना खांद्याला लावतात तशी पर्स होती. ती तिने दोन्ही हातांनी घट्ट दाबून धरली होती. त्यावरून ती घाबरलेली आहे समजत होतं. तिच्या हाताकडे लक्ष जाताच मात्र तो दचकला. तिच्या हातात नवा कोरा हिरवा चुडा आणि सोन्याचे बिलवर होते. लक्ष देऊन पाहिल्यावर गळ्यात मंगळसूत्रही दिसलं. तो समजला, आता नवं नवं लग्न झालंय. तो अंदाज लावत होता, म्हणजे नवऱ्याच्या घरातूनच आली असणार. पण एकटी कुठे जात असेल? कोणाकडे? की नवऱ्यानं कुठंतरी बोलवलं असेल? काहीच अंदाज लावता येत नव्हता. ती आता खिडकी बाहेर पाहत बसली होती. मग त्याला वाटलं, पहिल्यांदाच एकटीने लांबचा प्रवास करते म्हणून एवढी घाबरली असेल. काही विचारलं तर उगाच तिला आपलाच संशय यायचा. तसं मध्येच एक दोनदा तिने त्याच्याकडे संशयाने पाहिलंही होतं. उगाच कोणी आल्यावर त्याच्याकडे आपली तक्रार करायची म्हणून मग त्याने तिच्याकडे सरळ बघायचं टाळलं. पण आपण खिडकीतून बाहेर बघतोय असं दाखवत तो तिच्या हालचालींवर नजर ठेवून होता. आमची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अचला शंकरसोबत इथे कशी आली आणि तिच्या या अवस्थेपर्यंत कशी पोहोचली हे आता समजणार होतं. तितक्यात शंकरला कोणाचा तरी फोन आला. पाहुणं, लय महत्वाचा कामाचा फोन आहे असं सांगून शंकर तिथून उठला. त्याचा फोन बराच वेळ चालणार होता असं दिसत होतं, कारण फोन कानाला लावून जाता जाता पार्वतीला बोलावून खुणेनेच त्याने अचलाला बाहेर आणून आमच्यात बसवायला सांगितलं आणि आम्हाला सुद्धा इशाऱ्याने तुम्ही तेवढ्या वेळात अचलाशी बोला असं सांगून तो थोडा लांब जाऊन फोनवर बोलत उभा राहिला. शंकरच्या सांगण्याप्रमाणे पार्वती अचलाला बाहेर घेऊन आली, पण आम्हाला इतक्या सगळ्या लोकांना बघून ती बिथरली आणि नाही नाही, नको नको, मी नाही असं बोलत जोरजोरात हात हलवत आत जायला लागली. मी उठून तिच्या जवळ जाऊन तिला ओळख द्यायचा प्रयत्न केला, पण तिने मला ओळखलंच नाही. ती खूप घाबरली होती, आत जाऊ पाहत होती. उगाच तिला त्रास नको म्हणून मग आम्हीच पार्वतीला तिला आत घेऊन जायला सांगितलं, तशी ती घेऊन गेली. आम्ही समजलो अचलाचं शंकरकडे राहण्याचं कारण पवनपासून दूर राहणं हेच होतं आणि म्हणून स्वतःला ती आमच्यापेक्षा शंकरकडेच जास्त सुरक्षित समजत होती. पवनच्या भीतीमुळे ती हे सगळं सहन करते आहे हे कळत होतं, म्हणून अजूनच वाईट वाटत होतं.
आत्तापर्यंत तरी आम्हाला शंकरची कुठली चांगली बाजू कळाली नव्हती. शंकर चांगला माणूस नव्हता याबद्दल कोणाचंच दुमत नव्हतं. तो अचलाला वापरतो आहे हेही समजत होतं, पण तसं करताना त्याला कशाचीच भीती का वाटत नव्हती हे समजायचं बाकी होतं. आणि शंकर सांगत होता ते आमच्या कल्पनेपलीकडचं, अगदीच अविश्वसनीय होतं, जीवाला चटका लावणारं होतं. असंही घडू शकतं याचा कोणी विचारच केला नव्हता. आम्ही जसे जागीच खिळून बसलो होतो. शंकर ट्रेनमध्ये भेटल्यापासून आता त्याच्या घरी राहण्यापर्यंतच्या अचलाच्या आयुष्यात काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ailama pailama.